यज्ञ केला पाहिजे. पण हा आज महायज्ञाचा, रुद्रयज्ञाचा योग गुरुजी लोकांमुळे सफल होत आहे. धन्यवाद आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुत्थाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येतो, अधर्माची अधिकता होतो, त्या त्यावेळेस स्वधर्माचं संरक्षण करण्याकरता सज्जन पुरुषांचं मी संरक्षण करतो, असुर विचाराचं मी संहार करतो. आणि प्रत्येक युगायुगामध्ये भक्ताच्या संरक्षणासाठी साधू संतांच्या वचनाप्रमाणे मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात निवारावे. मी माझ्या भक्ताचं संरक्षण करण्यासाठी द्वापार युग नाही कलियुगही असेल तरी मी त्यांच्या पाठीमागे सदैव उभा असतो. खात्री आहे, जसं जपयोगात पर ध्यानम ध्यानातर ज्ञानम प्रवर्तते अपरोक्षानुभूत्यर्थ ज्ञानम ध्यानयोगो विशिष्यते. गीतेत म्हटलेलं आहे, माझ्या नित्य स्मरणाचा जपयज्ञ केला तरी तो मला प्रिय आहे, माझ्यापर्यंत पोहोचते. ध्यानामध्ये एकाग्रता येते, मन अंतकरणाच्या ठिकाणी एकाग्र झाले म्हणजे तिथे त्या ओम ओंकार एवं सोहमच नान्यो भेद कदाचनम ओंकार विद्यते सोहम सोहमकारेच ओम तथा. माझ्या ओंकाराचं स्मरण होते. पूर्वी काळामध्ये भगवान शिवजीने शिवजीला देवी पार्वतीने प्रश्न विचारला होता. शिवाप्रती पुसे भवानी, आपण अखंडित हृदय भुवनी, निरंतर सहजासनी जैसे तैसे आहात, माझी या मनाची करावी तृप्ती, तुमची पासोनी सर्वांची उत्पत्ती, ऐसे असता ध्यान तुमचे चित्ती कोणाचे ते सांगा. यावरी संतोषीला कर्पूर गौर, म्हणे बरवा पुशिला विचार, तेच स्वरूप सुख निर्धार सांगतो तुझे. नरदेही सुगम उपाय अजपी धरी सोय, नर तोचे नारायण होय उलटोनी पाहता. नर तोचे नारायण ज्या हृदयी सोहम स्मरण, निश्चित चुके जन्म मरण, अखंडित हे समाधी. समाधी समथावस्था जीवात्म परमात्मने, संयोग योग इत्युक्तम जीवात्म परमात्मने. जिथे समाधीचा समन्वय होतो, माऊली म्हणतात अलक्ष्य अगोचर गोसाई, अलक्ष्य झाले सहज भावी, अलक्ष्या लागली श्रीदेवी त्या निरंजनाचे, त्या निरंजनाचा प्रकाशू शिव झाला तृतीय अंशू, त्या शिवापासून प्रकाशू महाचैतन्याचा, त्या महाचैतन्याचे उदरी एक पुरुष जन्मला निराधारी, त्या पुरुषापासाव सुंदरी मूळ माया ते, त्या मूळ मायेच्या पोटी ओंकार जन्मले शेवटी, त्या ओंकारा पासाव धूर्जटी महारुद्र तो झाला, त्या महारुद्रांच्या तेजे भगवान विष्णू जन्मले सहजे, त्या भगवान विष्णू कमला माझे आला तो विधाता, त्या विधात्यापासूनही जाणा पिंड ब्रह्मांडाची रचना, अशा सांगितल्या आहे कोणा श्री गुरु निवृत्तीनाथ. गहिनीनाथाने निवृत्तीनाथाला हाच उपदेश केला होता आणि हा उपदेश आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष ओढला गहनी प्रती, गहनी प्रसादे निवृत्तीदाता ज्ञानदेव सार सोजविला. त्या परंपरेच्या अनुषंगाने जो समन्वय आलेला आहे, इकडे आमचे गुरुवर्य मायबाई आहेत, आडकोजी महाराज आहे, पूजनीय सत्यदेव बाबा आहे, जिथे जिथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे आणि त्या परंपरागत मायबाई वारकरी होत्या आणि त्या ब्राह्मण कुळामध्ये असून दर वर्षाला पंढरपूरला वारीला जात असे. एकुलता एक मुलगा, त्याचं नाव पांडुरंग होतं. अकस्मात काही आजाराने त्याला स्वर्गवास झाला, तरी पण मायबाई तिने वारी सोडली नाही. मग त्यांचा तो कार्यक्रम करायचा. पण मायबाईची जेवू घालण्याची पद्धती होती. सुरुवातीपासून तर शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येकाच्या पत्रावळीवर तुपाचा वापर व्हायला पाहिजे. सगळे वस्तूची पकवान असतील तरी पण तूप पाहिजे. मध्ये तूप संपला. तूप संपल्यानंतर मायबाईला म्हणायला लागले का बाई तूप संपलाय, काही जेवणारे लोक शिल्लक आहे. लगेच पांडुरंगाच्या तिथे प्रार्थना केली. एक 8-10 पिपे तूप घेऊन मी रामागौड्याचा कर्मचारी आहोत आणि त्यांनी मला पाठवलेला आहे, तर हे खाली करा गाडी आणि लवकर मला जायचं आहे. ती गाडी खाली केली. गाडी थोड्या वेळाने मायबाईने विचारलं का म्हणजे तो ज्याने तूप आणलं तो कुठे आहे, गाडी कुठे आहे? कोणी सांगायला तयार नाही. दुसरे दिवशी तो रामागौडी मायबाईच्या दर्शनाला आला. तो रामागौडी म्हणते मी पाठवलेलं नाही आणि रामागौड्याने तूप पाठवलं. हा जो काही अचूक चमत्कार प्रसंगामध्ये प्रत्यक्ष पांडुरंग पुणे दिशे ते पूर्ण करी, जगाचा बोध बोधे सावडी, परंतु केल्याचा स्पर्श नशे अंतरी, चमत्कारिक संत ऐसे, ग्रामगीतेमध्ये असं म्हटलेलं आहे. आणि ग्रामगीतेमध्ये म्हटलेलं आहे, जेव्हा तुझे दर्शन घडे, उघडते विशाल ज्ञानाची पवाडे, मग मी तूपणाची पोवाडे कोठची तेथे. जेथे प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घडतो तिथे मान अपमान, मी तूपणा आणि लहान मोठेपणा या सर्व भावनेमध्ये समत्वाचं परिवर्तन होत जातो. जे कोणी येत असेल ते माझ्या अंतकरणाला उत्स्फूर्त देणारे तुमचे भक्त आहेत, तुमचाच परिवार आहे की ते एकत्र करून हा सगळा कार्यक्रम पूर्ण करतात. आणि त्यांच्यामध्ये कोणी आपापल्या परीने सहकार्य केलेलं आहे, पण वकील साहेबांनी एवढं मोठं सहकार्य केलं आहे की 2 मजले वास्तू उभी आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणलेली आहे, शिवजीच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा वगैरे गुरुवार यांनी आता केलेलं आहे, करीत आहे. हा सगळा मोठा सोहळा पाहून मला खूप आनंद झालेला आहे. त्या आनंदाच्या भरामध्ये आता बोलायला लागलं, भरपूर काही आहे आणि वेळेचा विचार केला तर कुठेतरी समर्पण व्हायचं आहे. प्रसंगोचित होणे महत्त्वाचं आहे. माझी या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, तेथे माझे मन रंगले पांडुरंगे मन ध्याईले. त्या नेतृत्वाप्रमाणे प्रत्यक्ष भगवान श्री विष्णू, भगवान शिवजी आणि प्रत्यक्ष ब्रह्म या तुमच्या परिसरात दृश्य अदृश्य रूपाने सहकार्याचा प्रसन्नतेचा भाग प्रगटीकरणाला आलेला आहे. आणि हा सर्वांच्या ठिकाणी सुख शांतीला, प्रसन्नतेला आणि आयु दीर्घायु आयुष्यमान व्हावं असं वाटते का 100 वर्षाच्या पुढे आयुष्य व्हावं तरी देवाच्या कृपेने जियो जियो आकाशी, माऊली म्हणते, सद्गुरू असती परिवारेशी, आकाशलय आकाशी नैनतये परिजितु मेला अनुसंडी, निमिषु वायाने धाडी, ऐसेनी गणाविया कोडी कल्पांची या. एक कल्प म्हणजे 1000 चतुर्युग जेव्हा जातात तेव्हा ब्रह्माचा एक दिवस आणि एक रात्र होतो. अशा करता असे काही कल्प गेले म्हणजे मग ब्रह्माचे आज मितीपर्यंत 50 वर्ष झालेले आहे.
आणि भरपूर आयुष्य आहे. जो मनुष्य ईश्वराचं भजन पूजन करतो, धार्मिक मार्गाने चालतो, इमानदारीने चालतो आणि जो कोणाचं वाईट करत नाही, सर्वांकरता सहकार्याच्या दृष्टीने पाहतो, तो मनुष्य मनुष्यातच देव आहे. को देवो ये मनसाक्षी मन मे दृश्यते मया तरी देवम त्वमेवासी एको देवो इति श्रुते. श्रुतीचं म्हणणं आहे, तो एकच देव आहे. सर्वांच्या अंतःकरणामध्ये प्रकाशमान होऊन आपलं नवचैतन्य प्रगटीकरणाला आणतो आणि या सर्व कार्याला तो प्रतिसाद देतो आणि प्रत्येकाचं जीवन उद्धारण्याच्या दृष्टीने प्रत्येकाचं सेवा आपला ग्रहण करतो. एवढं बोलू इच्छितो. सर्वांचं कल्याण हो, सर्वांना सुखसंपद निर्माण हो, सर्वांचा आयुर्मर्यादा वाढो. तुम्हा सर्वांना मी प्रार्थना करतो आणि वाढलेल्या शब्दाला पूर्णविराम देतो. इथे आमचे कार्यकर्ते लोक आहेत, वकील साहेब आहेत, नंदू शेठजी आहे, गोटराम शेठ आहे, बरेच लोक कार्यकर्ते, महादेवराव आहे, बाळासाहेब आहे आणि पुण्याची बरीच मंडळी आहे. या सर्व लोकांचं मी अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांना सत्सत विवेकाच्या रूपाने आशीर्वाद घडो ही प्रार्थना करून मी माझे शब्द पूर्णविराम देतो. जय गुरुदेव.
बाबांची, सद्गुरू बाबांची पूजा होईल आणि नंतर आरती होईल. सर्वांनी जागेवरूनच आरती करायची, जागेवरून कोणी उठायचं नाही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शिवतने वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं भरतकमलहस्तविदं मोदकेन अरुणकुसुममाला व्याललम्बोदरं च मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि.
हॅलो.
ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
एतावानस्य महिमातो जपुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि। ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषेमतः सुरुचो वेन आवह।
सवन्या उपमा अस्य पृष्ठाः सतश्च निवासदश विवाहः।
एतावा
Hello.
Hello. Hello.
Hello hello.
नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगत्ताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। युवासुवासा परिवीतागा समुद्रेयान् भवति जायमानः।
धीरासः गवय उन्नयन्ति सवाध्यो मनसा देवयन्तः।
सर्वभूषादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे।
मयोपपातिते तुभ्यं वाससि प्रतिगृह्यताम्।
वस्त्रं समर्पयामि। ॐ चन्दनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम्।
हरति नित्यं लक्ष्मी सुखदं पदा।
चन्दनं समर्पयामि। गन्धापान्तु सौमङ्गल्यं चास्तु।
अक्षताः पान्तु आयुष्यमस्तु।
अक्षण्णमे मदन्त।